सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
राजाराम चमकेरी यांनी दिलेले वचन पूर्ण, कोळगिरी ग्रामस्थांकडून अभिनंदनाचा वर्षाव. कोळगिरी, तालुका जत. सन 2017मध्ये झालेल्या एका नजरचुकीमुळे गावातील गरीब कुटुंबातील वसंत कोळी यांना मोठ्या आर्थिक नुकसान सहन करावे लागले होते. त्यावेळी दिलेले आश्वासन पाळत आज उद्योगपती राजाराम चमकेरी यांनी आपले वचन पूर्ण करत मानवी संवेदनांचा सुंदर आदर्श ठेवला आहे. राजाराम चमकेरी यांनी वसंत कोळी यांना 71,000 रुपये रोख रक्कम देऊन नुकसानाची भरपाई केली. त्यांच्या या सामाजिक जाणीवेच्या कृतीचे कोळगिरी ग्रामस्थांनी मनपूर्वक स्वागत केले असून गावात त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. गावकऱ्यांनी याप्रसंगी भैरवनाथ महाराज त्यांना अधिक सामर्थ्य देवोत आणि समाजसेवेचा हा प्रवाह असाच अखंड सुरू राहो अशी प्रार्थना व्यक्त केली. कार्यक्रमवेळी ग्रामपंचायत कोळगिरी येथील सरपंच मल्लव्वा हेळवी यांचे चिरंजीव युवा नेते अन्नेश हेळवी, उपसरपंच वसंत कांबळे, उद्योगपती राजाराम चमकेरी, अमोल बिराजदार, रमेश बाबर, गिरीश कुलकर्णी, शंकर कोळी, वसंत कोळी, अमोल माळकोटगी, राकेश गौरगोड आदी मान्यवर आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. या प्रसंगाने कोळगिरी गावात एकतेचा आणि सकारात्मकतेचा संदेश दिला असून समाजात विश्वास, प्रामाणिकपणा आणि वचनपूर्तीचा उत्तम आदर्श निर्माण केला आहे.
गिरी, राहणार कोळगिरी, व्यवसायाच्या निमित्तानं कोल्हापूर येथे स्थायिक आहे. सन इसवी सन 2017 साली वसंत कोळी हे आमच्या गरीब मुलाचं मेंढपाळांचा व्यवसाय होता. होसपेटवरून जतला जात असताना कुंचाकरांची गाडी, सिमेंटचे खरेदी विक्रीचे व्यवहार मोठा असते त्यांचं. त्यांचं गाडी डायरेक्ट न कळत दिसल्यामुळं, मेंढरं दिसल्यामुळं कल्पन गाडी घुसून 15च्या वर मेंढ्या मृत्युमुखी पडली जागेवर. त्या अनुषंगानं काही गोष्टी त्यांना वचन दिलं होतं आम्ही 2022 साली, तुम्हाला फुल ना फुलाची पाकळी म्हणून वैयक्तिक मी आणि अण्णा हिरवी दोघांनी मिळून एक 70,000 रुपये देतो म्हणून आम्ही शब्द दिलं होतं. मग ते शब्द आज आम्ही 2025 साली पूर्ण करत आहे. मग ते भांडवलाचं कुठेतरी त्यांच्या व्यवसायाला एक आधार लागावा म्हणून नवीन चालू करण्यासाठी असेल किंवा जे जुना व्यवसाय आहे त्याला एक सपोर्ट म्हणून आम्ही एक छोटीशी मदत आज रोजी आम्ही दोघांनी मिळून देत आहे. तर ते त्यांनी चेकच्या रूपानं मदत स्वीकारावी ही माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.